नमस्कार मंडळी, आज एक छानशी गोष्ट घेऊन आलो आहे. एवढे व्हिडिओ झाले, लीक झाले, गोष्ट सांगण्याची वेळ नाही आली. पूर्वी गोष्टी लिहिल्या आहेत बरं का, मग त्या पूर्वीची गोष्ट झाली, नंतर नाही एवढ्या सुचल्या. त्या मी लिहिलेल्या गोष्टी होत्या. आज जी गोष्ट आहे ती मात्र दुसऱ्यांची आहे. अमेरिकन संस्कृती वेगळं असतंच ना, पण याचा अर्थ असंस्कृत आहे का, तर नाही. तर अमेरिकन संस्कृतीमधली एक स्वतंत्र विचाराची मुलगी. आपण म्हणतो की फार फ्रीडम आहे, वाटेल ते चाललं, तसं नसतं. चालतं वाटेल ते, पण असं प्रत्येक घरात तसं नसतं. नियम आहेत, संस्कार आहेत, सगळं आहे. तर ती जरा स्वतंत्र विचारांची आहे, रिबेल आहे टाईप ऑफ. छान कॅरेक्टर रंगवलं आहे, दिसायला नाही आहे छान, पण कॅरेक्टर मस्त रंगवलं आहे. तर ती आईवडील घरात नसताना त्यांना काहीतरी थाप मारून आपल्या बॉयफ्रेंडला घरात आणते. ते येणार नाहीत, निवांत त्यांचं चालू होतं, सॉर्ट ऑफ, म्हणजे आपण त्याला चाळे म्हणूया. तिथपर्यंत ती गाडी येते आणि तेवढ्यात नेमकी किल्ली आहे, किल्ले लावून म्हणजे घर उघडून डायरेक्ट त्याची आई आत आली, वडील मागून आले. तर तिला हे सगळं दिसलं, क्या चल रहा है. आई संतापली. एक तर बॉयफ्रेंडला घरात आणून चाळे चालू केलेत आणि दोन खोटं सांगितलं की मी कॉलेजला चालले, इकडे चालले. ह्या दोन खोट्या गोष्टींसाठी आई तिला नियम लावते. बघा कसं काय, एक एक गोष्ट नीट लक्षात घ्या. आई नियम लावते की दर रविवारी चर्चमध्ये यावं लागेल, आता सुट्टी नाही, इतके दिवस फ्रीडम होता, हीच तुला शिक्षा. तिला ती तयार होत नाही, पण समोर ती म्हणते ठीक आहे, आता काही इलाज नाही, म्हणजे थोडे नियम पाळण्याची पद्धतही आहे. चर्चमध्ये जायला सुरुवात होते, बायबलचं पठण आहे, वातावरण आहे, त्यानंतर चर्चा आहे तिच्या वयाच्या मुलांच्यात, असं सगळं सुरू होतं. आपल्याकडे आहे का असं तरुण वयातल्या मुलांचं धार्मिक ठिकाणी चर्चा, गप्पा गोष्टींचं ठिकाण आहे का? तर त्यांची चर्चा वगैरे होते. तर त्यात ते घरी आल्यावर असं म्हणते की जे श्रीमंत लोक आहेत त्यांना काही देव भेटणार नाही असं बायबलमध्ये म्हणले ना. आपण तर फार श्रीमंत आहोत, आपण कसं काय, आपल्याला कसं देव मिळणार? तुम्ही तर एवढं म्हणताय रिलिजियस आहात, अमुक आहात, आणि बायबलमध्ये म्हटलं ना तुम्ही का नाही देऊन टाकत संपत्ती? नचिकेता म्हणतो तसं, भाकडगाई कशाला दिल्या यज्ञात?
चांगल्या गायी द्या की, वडिलांना म्हणतं. मला आठवलं सगळं जग कसं एकत्र आहे बघा. म्हणजे ते आई वडील अर्थात ते काय ऐकत नाहीत, त्याचं म्हणणं काही बोलतात काही सोडून देतात, पण ती बँकेत जाते, डायरेक्ट कॅश काढून घेते तिच्या अकाउंटचे. आणि $48,000, तर ज्यांचे अमेरिकेशी संबंध आहे आणि अमेरिकेत मुलं आहेत त्यांना नक्की कळेल $48,000 म्हणजे $48,000 विड्रॉ करते आणि चर्चमध्ये जाते. आधी तिथे एक काउन्सिलिंग असतं, त्या एक बाई तिला विचारतात की नक्की तुला करायचं आहे ना? मग ते आईवडिलांना विचारलंस कधी? म्हणा आईवडिलांना कशाला विचारू, माझ्या अकाउंटमधले आहे आणि तेच तर धार्मिक आहेत, मी तर नाही आहे एवढी, पण आता मी गेले चर्चमध्ये तर मला वाटलं की नाही केलं पाहिजे, चांगलं काम आहे, चर्चसाठी देऊया. मग तो फादर असतो त्याच्याकडे जाऊन ॲक्च्युली तो पैसे दिले जातात. तर हे सगळं येऊन घरी सांगते, आई वडील भयंकर भडकतात, कसं 48,000 चर्चला काय चाललंय का तुझं, तुला कोणी परवानगी दिली? म्हणे परवानगी काय, माझ्या खात्यात ना दिले. नाही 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 नाही, वडील म्हणतात नाही मी चाललो. मग ते चर्चमध्ये जातात, फादरशी बोलतात, ते म्हणतात ती मुलगी आजाण आहे, ते माझे पैसे मला परत द्या. फादर म्हणतात छे छे, एकदा देवाला दिलेत ते आम्हाला थोडीच दिलेत, देवाला दिले ते पैसे जीससचे आहेत, अभी नाही मिलेगा. तर बघा कसं आहे फादर तो. अरे ते रागारागाने घरी येतात. इन the mean while जे नॉन रिलिजियस अशी एक ॲक्टिव्हिटी तिच्या कॉलेजमध्ये आहे, नॉन रिलिजियस आहे ती, तिचे जे त्या प्रमुख आहे त्या ॲक्टिव्हिटीमधली, ती म्हणते मी देवधर्म वगैरे काही मानत नाही, मी आपलं हे काम करते. तर ही म्हणते की मी पण तरी कुठं मानते, मला आता आपलं जावं लागते हल्ली चर्चमध्ये वगैरे. पण ही ॲक्टिव्हिटी कम्युनिटीसाठी आहे, त्यांना काही गरिबांना, होमलेस लोकांना जेवण देणं आणि काही त्यांना मदत करणं वगैरे अशा स्वरूपाची. मग ती त्यात पण भाग घेते. म्हणजे एकीकडे धार्मिक, एकीकडे नॉन रिलिजियस, दोन आहे, है ना, आपल्या परवाच्या विषयावर आलं आहे. तर ते सगळं होतं, छान ॲक्टिव्हिटी होते, ती त्या होमलेस लोकांना घरी पण घेऊन येते. मग त्यांना आंघोळ बिंघोळ मस्त सांगते करायला, आणि आईवडील नसतानाच हे पण, आणि त्यांना घरातले सगळे कपडे बिपडे जुने असतात ते काढून देते. आणि आईवडील नाराजच असतात पण ओके ओके करतात. वडील त्यांना सोडायलाही जातात, म्हणजे तिकडे सगळं कारने सोडल्याशिवाय काही होत नाही ना, तर मग ते सोडायलाही जातात त्या होमलेस लोकांना त्यांच्या त्यांच्या शेल्टरवर किंवा जे काय असेल ते. आणि मग खरी गंमत आहे सगळ्यात पुढे शेवट. मग परत ते रविवारी चर्चमध्ये जातात, तर फादर उभा राहतो पोडियमवर आणि एक एक शब्द महत्त्वाचा आहे आता यातला. आणि खूप हिचं कौतुक करतो म्हणे, आपल्यातली एक मुलगी हे अशी अशी आहे, हिने फार मोठं कार्य केलेलं आहे, देवाचं काम आहे, जीजसचं काम आहे, तिचं आपण खूप कौतुक करूया वगैरे वगैरे. आणि तिने दिलेल्या $48,000 हे जे अल्टर आहे, म्हणजे हे सुशोभीकरण, त्या पोडियम आणि त्याच्यामागे क्रॉस वगैरे असतं ना, तर त्या अल्टरचं अल्टार त्याचं सुशोभीकरण केलं आहे. ही मुलगी शॉक, म्हणजे गरिबांसाठी दिलेत मी पैसे. आता ती मध्येच बोलते, ती स्ट्रॉंगच मुलगी आहे ना, ती एकदम मध्येच त्याला तोडून बोलते की are you serious father, I donated for the poor people, गरीब माणसांसाठी मी हे पैसे दिले आणि तुम्ही काय केलं हे? फादर मोठा लबाड, म्हणतं जीजसचंच काम आहे अल्टार, पण मार्बल महाग आहे, असं आहे तसं आहे. तर त्याने ते तिचा कुठलाही कन्सेंट न घेता वाटेल तसे पैसे खर्च केले आहेत. हे लक्षात आल्यावर ती चिडून निघून जाते. एक एक वाक्य महत्त्वाचं आहे मी म्हणतो तसं. तिथून चिडून निघून जाते आणि त्यानंतर तिच्या नावाचा परत घोष करून टाळ्या वाजवतात. तिने ते नाकारलंय, ती रागावले तरीसुद्धा ते सगळेजण टाळ्या वाजवतात की फार ग्रेट काम केलं वगैरे. आणि मग घरी येऊन आईच्या अक्षरशः गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडते आणि म्हणते, I am sorry mama, very sorry. म्हणजे काय झालं? ते असं असं झालंय, गरिबांसाठी मदत करायचं सोडून यांनी नुसतं लक्झरीमध्येच पैसा खर्च केलाय. आई वडीलही स्पीचलेस होतात, पण ती म्हणते आता तुला ही शिक्षा आम्ही मागे घेतली, परत चर्चमध्ये नाही आलेस तरी चालेल. आणि मग ती परत त्या गरिबांना मदत करण्याच्या याच्यात जाते, निघते म्हणजे त्या कामामध्ये. तर आई वडील म्हणतात मदत कार्यात लागणारे एप्रन्स घेऊन ये, आम्ही पण येणार. आणि या अशा नोटवर ते संपलं. आपली परवाची पोस्ट अशी होती की देव आणि धर्म हे प्रिकंडिशन नाही आहे. चांगलं वागायचं तर जसं ती कॉलेजमधली मुलं आहेत, कम्युनिटी सर्व्हिस करतायत, ते देवधर्म मानत नाहीत, पण सर्व्हिस कम्युनिटीच करतायत, लोकांना मदत करतायत. माणुसकीची एक गोष्ट आहे. आणि जे देव धर्म सगळं उभं करून बसलेत ते मात्र हिपोक्रॅट झाले. त्याचे आई वडील पण हिपोक्रॅट्स आहे, फादर पण हिपोक्रॅट आहे. आणि मी त्या पोस्टमध्ये असं म्हटलं होतं की माझ्या शिकागोच्या फ्लाईटवर जर्मनी फ्रँकफर्टनंतर तो पोलंडचा माणूस होता की त्या पोलीस लोकांनी जर्मन लोकांचे भयंकर अत्याचार सहन केले, तरीसुद्धा तिथला धार्मिकपणा आहे तो आहेच. पण ते म्हटले, अहो या चर्चच्या नावाखाली वाटेल तर चालतं, मी नाही आहे आता धार्मिक, मी खूप केलं, नाही आता. आणि तो म्हणाला की चांगला माणूस बनवण्यासाठी देव आणि धर्म या गोष्टींची काही एक गरज नाही. मी अधिकाधिक माझ्या स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणतोय, आणू शकतोय. आणि खाली ग्रीनलँडचा अतिशय नयन मनोहर असा जो नजारा दिसत होता, बर्फाने व्यापलेले समुद्र, डोंगर, आधी डोंगर मग समुद्र, दोन्ही दिसले. अशातनं आमचं विमान वरनं चाललं होतं, खाली दिसत होतं. आणि अशा ह्याच्यामध्ये ही आमची चर्चा रंगली. पोलीस लोकांना कशी कोल्हापूरजवळ वाळव्याला, वाळवा किंवा असं काहीतरी नावाचं गाव आहे, तसे कशी मदत केली वगैरे मी त्याला सांगितलं, त्याला ते खूप आवडलं. तर उलट असं होतं, आपल्याकडेही होतं, उगीच चर्चा आहे म्हणून लगेच हिंदुत्ववाद्यांनी ढोल ताशे वाजवायला सुरुवात करायची गरज नाही. बराचसा हिपोक्रसी आपल्याकडे पण आहे, त्यामुळे ती प्री कंडिशन नाही आहे, त्यातला फक्त मूळ अर्थ लक्षात घ्यायचा आणि त्याप्रमाणे पुढे वाटचाल करायची. हे जर केलं तर देवधर्मही वाईट नाही. आजच्यासाठी एवढं पुरे. धन्यवाद.